ताज्या बातम्यां महान करियला सबस्क्राइब करा आणि बेल आइकॉन ला क्लिक करा शिरोची सामाजिक कार्यकर्ते आणि लोंढे स्टार आयकॉन पुरस्काराने सन्मानित पुणे येथे विविध क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तींना पुरस्कार प्रदान पुणे येथे भास्कर भूषण न्यूज नेटवर्कच्या वतीने शिरो सामाजिक कार्यकर्ते अनिल विष्णू लोंढे यांना सामाजिक क्षेत्रातील स्टार आयकॉन अवॉर्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं हा समारंभ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह बिबवेवाडी येथे संपन्न झाला अनिल लोंढे यांनी गेली पंचवीस वर्ष सामाजिक क्षेत्रात आदर्शवत काम केले असून समाजाच्या विविध प्रश्नांबाबत आंदोलने केली आहेत सर्वसामान्य कोरगरीब कर्जू व निराधार अशा घटकांसाठी ते लढा देत आहेत त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन प्रिंट इलेक्ट्रॉनिक व सोशल मीडियामधील नामांकित भास्कर भूषण या संस्थेने त्यांचा गौरव केला यावेळी राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते डॉ दगडू माणी शिरूळ यांचा विशेष सत्कार करण्यात आला या समारंभास भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती ताई देसाई प्रसिद्ध पंचर उपचार तज्ज्ञ लेखिका सुमिता सातारकर प्रसिद्ध लागणी संमात्मी अभिनेत्री प्रमिला सूर्यवंशी लोदगेकर डॉक्टर पी यू धनावडे कोल्हापूरकर जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडवोकेट दिलीप जगताप प्रतिभा तई धस हरिभक्त पराय नंदकुमार शेट्टे डॉक्टर दगडू माणे भास्कर भूषणचे कार्यकारी संपादक डॉक्टर राजू लोहार मनीषा तई लोहार विवेक गुरव आदी उपस्थित होते महानकरी नीटसाठी इजाज खान पटाण जयसिंगपूर पुरस्कार घेत असताना त्या मानाचा त्या विचाराचा आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वसानवारसा माणूस जपतोय का त्या विचाराचा पायक आहे का आज एका ठिकाणी आपण पुरस्कार घेत असताना आपलं कर्तृत्व दाखवत मातृत्व दा। त्या विचाराचं आहे का हे आंतर्मनानं पाहावं पाहणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी खरोखर मला एक एवढा मोठा पुरस्कार मिळतोय की माझंही भाग्य समजतो की माझ्या चळवळीची किंवा माझ्या कामाची तर मला पोच पावती मिळते आणि या मला पुरस्कार